Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व समाज कल्याण विभाग कार्यालय खोकडपुरा संभाजीनगर या ठिकाणी गेले 6 दिवसापासून मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्थेला त्रास देऊन विनाकारण अडवणूक करणाऱ्या जयश्री सोनकवडे यांच्यावर कार्यवाहीसह इतर मागण्यांबाबत उपोषण सुरू असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असल्याचे उपोषणकर्त्याच्या सहकार्याने बोलताना सांगितले आहे. उपोषण ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे यांनी घेतलेला आहे आढावा, बघूया.
प्रशासनामध्ये समाजासाठी असलेल्या ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना किंवा त्या ज्या स्कीमा आहेत त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्याकरता प्रशासनामध्ये अधिकारी नेमलेले असतात. मात्र आपण ज्या उपोषणकर्त्यांनी जे उपोषण ठेवले उपोषणास्थळी आहोत, 6वा दिवस या उपोषणाचा आहे. मात्र हे जे उपोषणकर्ते आहेत 6 दिवस उलटून देखील प्रशासनाने यांची दखल घेतली किंवा नाही, तर यांच्या आपल्यासोबत काही त्यांचे सहकारी आहे, आपण त्यांच्याकडनं घेऊ जाणूया. काय सांगाल, हे जे उपोषणकर्ते उपोषण करतायत त्यांची बोलण्याची स्थिती सध्या दिसत नाहीये, मात्र ह्या उपोषणामागच्या मागण्या काय त्यांच्या?
औद्योगिक मागासवर्गीय संघटनेच्या वतीनं ह्या ठिकाणी विभागीय उपायुक्त यांच्या विरुद्ध बदलीसाठी व त्यांनी स्वतःच्या मनमानी जाचक अटी लावून औद्योगिक सहकारी संस्थेला अडवणूक करत आहेत. त्यांचे औद्योगिक सहकारी संस्थेचे प्रस्ताव उभा राहू नयेत यासाठी त्या प्रयत्न करत आहेत. शासनाने, सामाजिक न्याय विभागाने व महाराष्ट्र पुणे कार्यालयाने आम्हाला 32 अटी लावून दिलेल्या आहे. 1 ते 32 अटीपर्यंत आम्ही त्या परिपूर्ण केलेल्या आहे. परंतु त्या अटीच्या व्यतिरिक्त सुद्धा या लोकांचे प्रस्ताव उभा राहू नये यासाठी उप आयुक्त, प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे ह्या विनाकारण तथ्य नसलेल्या तथ्यहीन असे अट्या लावून यांचे प्रस्ताव मंजूर होऊ देत नाही. ज्यांचे प्रस्ताव मंजूर झालेत त्यांचे प्रकल्प उभा न राहण्यासाठी त्यांना पुन्हा जाचे काटे लावून त्यांना अडवणूक करत आहेत. आमचे जे प्रस्ताव जिल्ह्यावरून प्रादेशिक कार्यालय, प्रादेशिक कार्यालयावरून पुण्याला जातात, पुण्याहून मुंबईला जातात, परंतु पुन्हा मुंबई आणि जिल्हा कार्यालय ह्या ठिकाणी आमची कोणत्याही प्रकारची अडवणूक होत नाही. परंतु आमची अडवणूक जयश्री सोनकवडे ह्या ज्या उपायुक्त आहेत, प्रादेशिक उपायुक्त आहेत, यांच्यावरती अँटी करप्शन विभागाने रेड टाकून त्यांना रंगेहात पकडलेलं होतं. त्यांची जी चौकशी न्याय प्रविष्ट असताना सुद्धा त्यांना शासनाने त्यांना उपायुक्त म्हणून या ठिकाणी प्रमोशन दिलं. त्यांच्या सर्व प्रॉपर्टीची चौकशी व्हावी, त्यांची बदली व्हावी व मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्था ज्या 13 वर्षापासून आपल्याकडे संघर्ष करत आहेत आपले उद्योग उभा करण्यासाठी, त्यांचा जो संघर्ष आहे ते शासनाने लक्षात घ्यावा. आमची शासनासोबत चर्चा चालू आहेत, पॉझिटिव्ह चर्चा आहेत, परंतु आतापर्यंत कोणताही रिझल्ट आलेला नाही. अपेक्षा आहे की पॉझिटिव्ह रिझल्ट येईल. मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
माननीय सचिव सामाजिक न्याय यांनाही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर पुणे आयुक्त साहेबांनाही आम्ही निवेदन दिलेले आहेत आणि यांना सर्व प्रकारची आम्ही माहिती दिलेली आहे. त्यांच्या स्तरावरून चौकशी चालू आहेत, पण आम्हाला अपेक्षित आहे की ह्या सर्व कार्यालयाकडून आम्हाला पॉझिटिव्हली लवकरात लवकर निर्णय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
प्रशासनाच्या वतीने ज्या मागण्या घेऊन हे उपोषण सुरू आहे, या उपोषणाला जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर आणि हे उपोषणकर्त्याच्या जीवितास हानी होऊ शकते. तर एवढं तुम्ही जे रिस्क घेताय, समाजसेवा म्हणून ठीक असेल, परंतु ही जे उपोषणकर्ते यांच्या जीवितात हानी होईल, ही जी रिस्क घेताय तर हे कुठेतरी आपल्या शरीरासाठी हानिकारक वाटत नाही?
हा, हे शरीरासाठी हानिकारक आहे, परंतु आम्ही 13 वर्षापासून हा संघर्ष करत आहेत आणि 13 वर्षापासून हजारो कोटी, हजारो लाखो रुपये आमचे ह्या या योजनेसाठी गेलेले आहेत आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये कर्जबाजारी झालेले आहेत. तर शासनाने याची दखल घ्यावा, कारण इथं जवळपास बरेच दिवस झालेले आहेत, सर्व या ठिकाणी सपोर्ट करत आहेत. माननीय आमदार प्रदीप जयस्वाल साहेब या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि त्यांनी सचिव साहेब आणि पुणे आयुक्त यांना फोनवर बोलणं झालेलं आहे. पॉझिटिव्ह लवकरच आमचा रिझल्ट येईल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर प्रशासन कुठेतरी या उपोषणाला बेदखल करतं की काय असा प्रश्न देखील निर्माण होतोय. सोनाजी जोगदंडे, आवाज तुमचा न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.